नमस्कार मंडळी, मी Nachiket Phadke. आज आपण Mechanical Engineering मधल्या Post Graduation विषयी थोडं बोलू. डेली विद्यार्थ्यांबरोबर इंटरॅक्शन होत असतं. या इंटरॅक्शन मधला एक खूप महत्त्वाचा पार्ट असा असतो की Post Graduation झाल्यावर सुद्धा जॉब मिळवायला बऱ्यापैकी स्ट्रगल आहे. आणि तो स्ट्रगल मार्केटमुळे आहे का, तर अतिशय थोड्या प्रमाणात मार्केटमुळे. जास्तीत जास्त त्याचं कारण हे आपण योग्य तयारी न केल्यामुळे, आपण मार्केटसाठी बरोबर प्रिपेअर न झाल्यामुळे आपल्याला जॉब मिळण्याचं प्रमाण कमी आहे. आणि हे मराठी मुलांमध्ये तसंच थोड्याफार प्रमाणामध्ये बंगाली मुलांमध्ये सुद्धा हेच आढळले. आता हे मला काही कुठे डिस्क्रिमिनेशन करायचं नाहीये, पण जवळचा विषय वाटला म्हणून मला हा व्हिडिओ बनवायचा होता. विषय असा आहे की आपण इंजिनिअरिंग ग्रॅज्युएट झाल्यानंतर नोकरीसाठी किती, कसे आणि कुठे कुठे प्रयत्न केले याला महत्त्व आहे. आता एक थोडंसं आपण व्हाईट बोर्ड बनवूया आणि तो मी तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करतो. मी मुद्दाम मीटिंग घेतोय, त्याचा सगळ्यांनाच उपयोग होईल. तर थोडं मी नावही माझं बदलतो, म्हणजे इथं सगळ्यांना कळेल की मी कोण आहे. नचिकेत फुलेला. ओके, माझ्या कंपनीचं नाव आहे, नावही बदललंय आणि सगळ्यांना व्हाईट बोर्ड मला वाटतंय तर दिसत असेल. तर गडबड काय होते, आपण ग्रॅज्युएशन पूर्ण करतो, इंजिनिअरिंग ग्रॅज्युएशन, आणि या ग्रॅज्युएशन नंतर आपण जॉबसाठी म्हणावे तेवढी तयारी, म्हणावा तेवढा स्ट्रगल आपण करत नाही. ही अगदी म्हणजे स्पष्ट गोष्ट आहे. म्हणजे काय मला म्हणायचंय, तर आपण कम्युनिकेशन स्किलवर जास्त प्रयत्न करत नाही. आपण आपलं कम्युनिकेशन अजूनही वीक आहे. आपण इंग्लिश कम्युनिकेशन असेल, रिटन कम्युनिकेशन असेल, व्हर्बल कम्युनिकेशन असेल, बॉडी लँग्वेज असेल, आपण कशा पद्धतीने इंटरव्ह्यूला जातोय, आपण इंटरव्ह्यूसाठी खरंच तयार आहोत का, इथपासून सुरुवात असते. दुसरा एक पार्ट असतो तो म्हणजे टेक्निकल प्रिपरेशन. म्हणजे आपण जिथे कुठे जॉबला जाणार असू, म्हणजे ग्रॅज्युएट झालोय आणि मला इंटरेस्ट ऑटोमोबाईलमध्ये आहे, मला इंटरेस्ट डिफेन्समध्ये आहे, मला इंटरेस्ट रेल्वेजमध्ये आहे, जिथे कुठे मला इंटरेस्ट आहे त्या ठिकाणी जाण्यासाठी मी पुरेसं टेक्निकल प्रिपरेशन केलंय का आणि त्या टेक्निकल प्रिपरेशनचं इव्हॅल्युएशन झालंय का. याचा अर्थ काय की कुठे मॉक इंटरव्ह्यू झालाय का, कोणी मित्रांनी प्रश्न विचारलेत का, प्रोफेसर्सकडे आपण गेलोय का, तिथे आपण काही खटपट केली आहे का, त्यांच्याकडनं काही फीडबॅक घेतलाय का. आणि नंतरचा एक खूप महत्वाचा पार्ट असा आहे की आपण आपला माइंडसेट, आपली मनस्थिती जॉब करण्यासाठी पूर्णपणे तयार केली आहे का.
ह्या तीन गोष्टींवर जर आपण प्रत्येकाने काम केलं ग्रॅज्युएट झाल्या झाल्या आणि जॉब मिळवला, तर मला वाटतं आपलं इंजिनिअरिंग करिअर हे योग्य दिशेने पुढे चाललंय. नाहीतर होतं काय, मी एक छोटंसं चित्र काढतो म्हणजे तुम्हाला कळेल की आपण एक ग्रॅज्युएट लेवलला आहोत, हे ग्रॅज्युएशन आहे. ग्रॅज्युएट झाल्यानंतर आपण खूप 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 स्ट्रगल झालाय, खूप स्ट्रगल झाला आणि जॉबच मिळाला नाही. तो स्ट्रगल काय होता, तर आपण मित्राला कोणाला तरी रिझ्युमे दे, कॉलेजमध्ये कॅम्पस इंटरव्ह्यूला ट्राय कर, आणि हे सगळं झालं आणि तरी मला जॉब मिळाला नाही की आपण कुठे वळतो? दोन ठिकाणी वळतो. एक असतं, हे मी स्पेसिफिकली मेकॅनिकल इंजिनियर्ससाठी सांगतो, आपण कुठे वळतो? एकतर आपण IT कडे जाण्याचा प्रयत्न करतो, बरोबर, की आपल्याला तिथे काहीतरी मिळेल कारण तिथे खूप जॉब्स आहेत. पण सगळं grass is not always greener on our side, it is always greener on other side. So glass ते जे काही प्रकरण आहे आयटीचं, हे प्रकरण आपल्याला किती मानवणार आहे ह्याचा आपण नक्की विचार करायला पाहिजे. सेकंड is आपण लगेच एमटेकला ऍडमिशन घेतो, बरोबर ना? आपण लगेच एमटेकला ऍडमिशनसाठी प्रयत्न करतो आणि ह्या एमटेक ऍडमिशनमुळे होतं काय, तर आपल्याला असं वाटतं की आता आपल्याला अजून एक डिग्री मिळाल्यानंतर आपलं जॉब स्ट्रगल कमी होईल, आणि होतं काय, परत आपण तिथेच येऊन त्याच ठिकाणी येऊन थांबतो. तर ह्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे, ह्यासाठी आपल्याला ह्या ज्या तीन गोष्टी आहेत याच्यावर ग्रॅज्युएट झाल्या झाल्या प्रयत्न करायला पाहिजे. माझं असं स्पष्ट म्हणणं आहे की without job experience of at least किती, 2 वर्ष, okay, of 2 years, no post graduation to be opted. कुठलंही पोस्ट ग्रॅज्युएशन करायचं नाही. ओके, माझं अक्षर एवढं खराब नाहीये, पण हे आता डिजिटल पेन आणि डिजिटल स्क्रीनमुळे ते काहीतरी विचित्र वागतंय, तर नाहीतर तुम्ही म्हणाल काय हा माणूस लिहितोय, डॉक्टरांपेक्षा बेकार लिहितोय. पण एवढं अक्षर माझं खराब नाही, थोडंसं मी झूम इन करून लिहिण्याचा प्रयत्न करतो की आपल्याला पोस्ट ग्रॅज्युएशन जे आहे, हा इथे जरा बरं आलं बरं का, पोस्ट ग्रॅज्युएशन जे आहे ते 2 वर्ष आपला जोपर्यंत जॉब होत नाही, ओके, तोपर्यंत करायचं. ह्याचे 2 फायदे आहेत. पहिला फायदा असा आहे की तुम्हाला कॉन्फिडन्स येणार आहे, आत्मविश्वास येणार आहे की आपण जॉब मार्केटमध्ये जाऊ शकतो, आपण जॉब क्रॅक करू शकतो. कॉन्फिडन्स कशाचा येणार आहे की we are going to crack the job. Interview नीट देतोय, म्हणजे पहिलं तर आधी रिझ्युमे नीट बनवतोय, रिझ्युमे नीट बनवला, इंटरव्ह्यू नीट व्यवस्थित अपियर केलंय, तिथून व्यवस्थित कॉल आले, फर्स्ट राऊंड झालाय, सेकंड राऊंड झालाय, HR round झालाय, सॅलरी निगोसिएशन झालाय आणि आपल्याला जॉब ऑफर मिळाली आहे. हा एक खूप मोठा कॉन्फिडन्स आहे. मी सुद्धा जेव्हा GET म्हणून 2005ला प्रयत्न करत होतो, आधी डिप्लोमा झाल्या झाल्या 2001 साली मला टाटा मोटर्स, 2002 साली टाटा मोटर्स आणि L&T दोन्हीच्या ऑफर होत्या. त्याच वेळेला मी स्पोकन इंग्लिशचा क्लास लावलेला होता, कारण मराठी मीडियममध्ये शिकल्यामुळे थोडा इंग्लिशचा न्यूनगंड होता, येत नव्हता असं नाही, पण न्यूनगंड होता. स्पोकन इंग्लिशमुळे तो सुधारला. हे एफर्ट्स आहेत. कशासाठीचे एफर्ट आहेत? जॉब मिळवण्यासाठीचे एफर्ट आहेत. तुम्ही जॉब करणारच आहात का? तर हा प्रश्न थोडा वेळ आपण बाजूला ठेवू की तुम्ही जॉब करणार, पण तुम्ही ऑफर लेटर घेणार आहात का? तर 100% हो. तुम्हाला ऑफर लेटर हे तुम्ही घेतलंच पाहिजे. जर तुम्ही ऑफर लेटर घेण्याच्या सुद्धा मनस्थितीमध्ये नसाल तर तुम्ही बिझनेस करण्याच्या सुद्धा मनस्थितीमध्ये नसणार, कारण जॉब मिळवण्यासाठी जेवढा स्ट्रगल करावा लागतो त्याच्यात 10 ते 15 पट 20 पट स्ट्रगल हा तुम्हाला बिझनेस करण्यासाठी करावा लागणार आहे. तर कुठल्या तरी भोंदू बाबाच्या आहारी जाऊन कारण नसताना बिझनेसमध्ये अभ्यास न करता बिझनेसमध्ये पडणं ही सुद्धा एक काय आपण म्हणू एक घोडचूक ठरेल सगळ्यांच्या दृष्टीने, ओके, घरच्यांच्या दृष्टीने, तुमच्या स्वतःच्या दृष्टीने, तुमच्या मनस्वास्थ्याच्या दृष्टीने. तर हा जो मुद्दा आहे हा अजिबात कोणीही विसरू नका. Post Graduation हे आपण कॉन्फिडन्स येण्यासाठी 2 वर्ष जॉब झाल्यानंतर करायचं. दुसरा एक खूप महत्वाचा उपयोग असा असतो की जेव्हा आपण जॉब नंतर Post Graduation करतो तेव्हा आपल्याला मोठ्या प्रमाणात क्लॅरिटी आलेली असते, आपल्याला सुस्पष्टता आलेली असते की आपण हे नक्की काय करतोय, कशासाठी करतोय, आपल्या ह्याच्या पुढे काय होणार आहे. आता माझे काही विद्यार्थी होते ज्यांनी 2-3 वर्ष जॉब केल्यानंतर स्वीडनमध्ये Post Graduation केलं, अमेरिकेमध्ये Post Graduation केलं. इथे आल्यानंतर सुद्धा म्हणजे Post Graduation होत असताना जर का ते 2 महिने 1 महिना सुट्टीवर आले तर ते मुद्दाम माझ्याकडे येऊन इंटर्नशिप करायचे. हा सगळा जो विषय आहे हा क्लॅरिटी आणि ओव्हरऑल तुमची त्या Post Graduation संदर्भातली कॉम्प्लेक्सिटी याच्या विषयीचा आहे. तर कोणीही कृपया ह्याला इग्नोर करू नका. तुम्हाला काहीही झालं तरी Post Graduation करायचं असेल तर इमिजिएट ग्रॅज्युएशन नंतर Post Graduation Mechanical Engineering करायचं नाही. ठीक आहे, हा एक अगदी प्रेमाचा सल्ला आहे सगळ्यांसाठी. मी आता खूप मुलं बघतोय, विद्यार्थी बघतोय ज्यांना नॉलेज आहे, ज्यांना समजतंय पण ते एक्सप्रेस करू शकत नाही. जे एक्सप्रेस करू शकतायत त्यांचं नॉलेज थोडंसं वीक आहे. तर ह्याचं कॉम्बिनेशन आपल्याला करून we should be expressive, we should be knowledgeable आणि ॲट the same time आपण शांत तिथे दिसलो पाहिजे. नाहीतर काय होतं, आपला सगळ्या मनातली कालवा कालव की इंटरव्ह्युअरला पकडायला फार वेळ लागत नाही.
तर अशा अनेक गोष्टी मी ह्या पुढे सुद्धा बोलणार आहे. हिरोज ऑफ इंजिनिअरिंग म्हणून आपण एक नवीन इनिशिएटिव्ह, खूप जुना आहे इनिशिएटिव्ह ऍक्च्युअली 5 वर्षापूर्वीचा, पण तो नवीन रूपात जरा मी आता सादर करतोय. पॉडकास्ट थोडेसे यायला सुरुवात होणार आहे. This is going to be very specific to mechanical engineering, core engineering, mechanical, electrical, electronics. At the same time आपण ओव्हरऑल इंजिनिअरिंगच सेलिब्रेट करणार आहोत. कारण आता काय झालंय, सध्या विसर पडलाय सगळ्यांना. असं वाटतं की एकाच प्रकारचा जॉब केला किंवा एकाच प्रकारचा धंदा केला की आपल्याला व्यवस्थित पैसे मिळतात. तर आपल्याला स्टेडी आणि स्टेबल पण पैसे मिळाले पाहिजेत आणि आपलं करिअर ग्रोईंग सुद्धा पाहिजे. याच्यासाठी आपण हे थोडेसे हिरोज ऑफ इंजिनिअरिंग पॉडकास्ट हे सगळ्यांसाठी करणार आहोत. त्याला पण फॉलो करा. माझं लिंक्डइन प्रोफाईल आहे Nachiket Phadke नावानी, त्यालाही तुम्ही मला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवू शकता, मी ऍक्सेप्ट करीन. आपण कधीही बोलू शकतो, डिस्कस करू शकतो. लिंक्डइन हा माझा प्रायमरी मोड ऑफ कम्युनिकेशन आहे, कारण ते खूप सटल आणि स्टेबल आहे, तिथे फार केऑस नाहीये. इंस्टाग्रामवर आम्ही आहोतच नचिकेत ELENO नावानी, युट्यूबवरही आहोतच, अजून जिथे कुठे तुम्हाला सोशल मीडिया, फेसबुकवर आहोत. सो जिथे सोशल मीडिया आहे तिथे आता आम्ही आमचा प्रेझेन्स ठेवण्याचा प्रयत्न करतोय ELENO म्हणून, टीम म्हणून. पण हे सगळं सांगण्यामागचा उद्दिष्ट असं आहे की आता ह्याच्या पुढची अनेक वर्ष ही ट्रान्सफॉर्मेटिव्ह आहेत भारतासाठी, आणि ती जर का आपल्याला आपल्या बाजूनी त्याचा उपयोग करून घ्यायचा असेल तर आपल्याला फिजिक्स, इंजिनिअरिंग ह्या डोमेनमध्ये चांगल्यापैकी काम करावं लागेल. तर माझी सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही नक्की ह्या सगळ्यामध्ये सहभाग घ्या, या इनिशिएटिव्हमध्ये पूर्ण हिरिरीने भाग घ्या. तुम्हाला कुठलाही फीडबॅक असेल तोही तुम्ही मला सांगू शकता आणि ह्या सगळ्याचा आपण सगळ्या कम्युनिटीसाठी, इंजिनिअरिंग कम्युनिटीसाठी उपयोग करूया. धन्यवाद.